मधील आंतरराष्ट्रीय विमानतळावरून पुढच्या महिन्यात विमान, विमान उड्डाण होणार असे सांगितले जात आहे विमानतळाला दिबा पाटील यांचे नाव अजूनपर्यंत देण्यात आले नाही या संदर्भात अजूनपर्यंत कोणताही निर्णय घेण्यात आला नाही या ठिकाणी सिडको आणि पनवेल महापालिकेच्या माध्यमातून इंग्रजीत आणि मराठीत नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे बोर्ड लावण्यात आले असल्यामुळे स्थानिकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे आता यावर दिवा पाटील यांच्या नावाखाली आंदोलन करणारे स्थानिक आमदार प्रशांत ठाकूर यांनी प्रतिक्रिया दिली आहे प्रशांत ठाकूर म्हणाले की नावाबाबत संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचे सांगून त्यांनी या विमानतळाला दिवा पाटील यांचे नाव दिले जाणार अजून केवळ त्यांचाच नावाचा एकमेव ठराव केंद्र सरकारकडे दिला आहे त्यामुळे याबाबत कोणताही वेगळा विषय निर्माण होत नाही यापुढे प्रशांत ठाकूर हे आपण सत्ताधारी पक्षात आहोत त्यामुळे आमच्या नेत्यांवर आमचा ठाम विश्वास आहे असे सांगितले आहे लोकनेते आम्ही सगळ्यांनी मिळून संघर्ष केलेला आहे सुरुवातीच्या काळामध्ये महाविकास आघाडी सरकारच्या वेळेमध्ये याला हिंदुह सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं नाव देण्याच्या संदर्भामध्ये त्यावेळेच्या सरकारनं सिडकोन ठराव केलेला होता आणि या संदर्भामध्ये सिडकोनं जो ठराव केला हा स्थानिक आणि भावनांच्या विरोधात आहे म्हणून सिडकोला दुरुस्त करायची दिली या ठिकाणी दबावाखाली येऊन त्याचा विचार केला नाही त्यावेळेला आम्ही आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे आणि ही आंदोलन केल्यानंतर या म्हणजे उभाटा सरकारनं जाता जाता शेवटच्या दिवशी त्यांच्याकडे बहुमत नसताना दिमा पाटील साहेबांचं नाव द्यायचा ठराव केला आता त्यांच्या पाठीशी बहुमत नव्हतं विधीमंडळामध्ये तो ठराव पास करावा लागतो त्यामुळे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं तो ठराव पुन्हा एकदा केला दुसरा ठराव राज्य सरकारनं नाही केला विधिमंडळामध्ये दोन्ही सभागृहामध्ये तो पास करून घेतला आणि त्यामुळे आता राज्य सरकारनं हा प्रस्ताव केंद्र सरकारच्याकडे पाठवलाय केंद्र सरकारच्याकडे दिमा पाटील साहेबांच्या व्यतिरिक्त कुठलाही नाव गेलेलं नाही एकच नाव गेलंय आम्हाला आंदोलन करावं यासाठी लागलं की सर्वसाधारणपणानं राज्य सरकार जो निर्णय घेत तोच तो निर्णय केंद्र सरकार मान्य करत असं केंद्र सरकार मधून जेव्हा बाळासाहेबांचं नाव दिलेलं होतं त्यावेळेला आम्हाला सांगण्यात आलं आणि म्हणून आम्हाला आंदोलन करावं लागतं मग आता आंदोलन केल्यानंतर सरकारनं निर्णय घेतला विधिमंडळाने निर्णय घेतला आणि तो आता केंद्र सरकारच्याकडे पाठवलाय केंद्र सरकारच्याकडे दुसरं कुठलंही नाव नाही त्यामुळे या बाबतीमध्ये कुठलाही संभ्रम असण्याची काही आवश्यकता नाही नाव विमानतळाला लागणार मात्र महाराष्ट्र सरकारनं जसं दिवा पाटील साहेबांचं नाव विमानतळाला असा प्रस्ताव पाठवलाय छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव संभाजीनगरच्या विमानतळाला द्यावं असा प्रस्ताव पाठवलाय पुण्याला जगतगुरु तुकाराम महाराजांचं नाव द्यावं असा प्रस्ताव पाठवलाय कोल्हापूरचा प्रस्ताव आहे अशा पद्धतीनं देशभरामधले सगळे प्रस्ताव हे जातात आणि मग त्याच्यावरती एकत्रित विचार पीएमओ करत आणि त्यामुळे अजूनपर्यंत ते झालेलं नाही मधल्या कालावधीमध्ये हो कुठल्याही पद्धतीच्या पाट्या लागलेल्या असू देत जेव्हा केंद्र सरकार आणि शेवटी त्याच्यावरती शिक्का मरत कारण आता नागरी उड्डयन ना त्यांनी सुद्धा तो प्रस्ताव हो पुढे पाठवलेला आहे तेव्हा याच्यामध्ये ज्या वेळेला कधी प्रधानमंत्री कार्यालय याचा निर्णय घेई या सगळ्या पाट्या कुठल्याही नावाच्या असू देत त्या बदलाव्या लागतील निश्चितपणानं या संदर्भामध्ये यापूर्वी देखील आम्ही पाहिलेला आहे की आम्ही सत्तेमध्ये नव्हतो विरोधात होतो त्याही वेळेला वेगवेगळ्या पद्धतीने संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न आला आणि त्यावेळेला दिवा पाटील साहेबांचं नाव देण्यासाठी जे आग्रही नव्हते किंवा विरोधातच होते एखाद्या टर्मिनलला नाव द्या अजून कुठेतरी नाव द्या अशा पद्धतीनं सांगणारे जे होते ते आता विरोधात गेले समोर निवडणुका आल्या म्हणून मग हा संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न आहे माझी त्यांना सगळ्यांना विनंती आहे काहीतरी सकारात्मक काम करा करा, आपण लोकांच्या मनामध्ये निर्माण असंतोष आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री